इचलकरंजी. आंबेडकरी पुतळ्याजवळ अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. इचलकरंजी, ता. 12 जुलै. इचलकरंजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गुरुवारी सायंकाळी सुमारे 8:30 वाजण्याच्या सुमारास एक अपघात घडला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. MH 09 GA 9357 या क्रमांकाचा ट्रक इचलकरंजीकडून हातकणंगलेच्या दिशेने जात असताना त्याने मारुती ग्रँड विटारा MH 21 A 298 या कारला जोरदार धडक दिली. धडकेमुळे कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, परंतु सुदैवाने कारमधील सर्व प्रवासी सुखरूप बचावले. शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहतूक संकटामुळे अपघातांची संख्या वाढत चालली आहे. याच ठिकाणी महिन्याभरापूर्वी घडलेल्या अपघातात एका 75 वर्षांच्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या परिसरातील वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार होणाऱ्या अपघातांविरोधात नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून वाहतूक नियंत्रणासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी केली जात आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.